आधीच नव्हतं.
हळूहळू बोल नका. पण मला सांगा, तुमची ही बाग किती वर्षाची आहे?
बाग चौथं पीक आहे, पाच वर्षाची बाग, साडेपाच वर्ष.
साडेपाच, चौथं बहार आहे. मग तुम्ही जे ह्याच्या आधी म्हणजे हे हा चौथा आहे, ह्याच्या आधी तीन बहार केलं.
हा हा
तीन बहारात तुम्हाला अशी लांबलचक कळी, लंबोळकी नारळासारखी फळं अशी कधी दिसली का?
नाही नाही, बारकी गोल होती कळी, कळी लांबकी निघाली नाही, तिन्ही पिकाला निघली नाही,
लांब कळी?
मोठे
मोठ्यानं बोला, आवाज कमी.
तिन्ही तिन्ही पिकाला निघली नाही लावून लांबकी कळी, बारीकच कळी राहायची.
हां, आणि आता काय वाटतंय?
आता कळी लांबकी, पाकळी बी लांबकी, कळी बी लांबकी.
हे या पाकडीतलं अंतर किती आहे बघा, हे साईज किती होईल? बोटाच्या बोटभर अंतर आहे ते अशी कांडीचं.
हा
मग ही साईज मोठी होती नारळासारखी. प्रत्येक फळ ही नारळासारखं लंबगोलाकार आहे.
हा हा प्रत्येक फळ आहे तसं. शेंड्यावर सुद्धा लांबकं आहे फळ.
हम्म, शेंड्या सुद्धा लांबलचक फळ आहे. आणि झाडाला सेटिंग अंदाज किती असेल या?
अडीचशे, हा दोनशे दोनशे अडीचशे.
अडीचशे सेटिंग आहे, दोनशे अडीचशे सेटिंग आहे. तर आपण ही कुठला एरिया आहे?
ही टेंभुर्णी.
शिराळे टेंभुर्णीमध्ये आपण आहे आत्ता. आणि शिराळे टेंभुर्णीमध्ये हे बाग आहे. तुमचं नाव काय पूर्ण?
राजू वाघे.
राजू वाघे दादांचं नाव आहे. आणि ते मला फोंडशिरसला भेटायला आलते, महाराज असं असं मला कळी काढायची, सेटिंग करायची. तर त्यांना कळीची ट्रीटमेंट मला ते चार डोस झाले ना आता, सेटिंग झाली बाग, चार डोस झाले.
हा चार
ही बागेची परिस्थिती आहे, चार डोसमध्ये बाग सेटिंग झाली. आणि ह्या फळांचा साईज किती असेल अंदाजे?
शंभर ग्रॅमच्या पुढे गेले.
ही शंभर ग्रॅमच्या पुढे गेलं. तर सेटिंग झालेली जी फळं आहे ती दादा म्हणते ती शंभर ग्रॅमच्या पुढे गेले. ती फळं केवढी साईज आहे बघा, माझ्या हाताने तुम्हाला लक्षात येईल. तर तुम्हाला दादा कसं वाटतंय बाग बघितल्यानंतर?
बाग व्यवस्थित आहे साहेब.
रिझल्ट मिळाला का त्यांना?
रिझल्ट मिळाले खूप सुंदर.
चांगला रिझल्ट मिळाला.
हो,
बाय कसं वाटते बाग?
एक नंबर रिझल्ट भेटला.
हम्म,
एक नंबर भेटला रिझल्ट.
मोठे मोठे
एक नंबर मिळाला रिझल्ट.
हा.
सगळ्यांनी औषधं हीच वापरावी,
हा, शेतकऱ्यांनी खात्री करायची, रिझल्ट बघायचा, अभ्यास करायचा, पाठीमागची आपली परिस्थिती कशी होती बागेची, आता कशी परिस्थिती झाली. लाल भडक झाडं झाली ती, काय काय झाडाला तीनशे प्लस आहे माल आहे.
हाय हाय
आता ह्या झाडाला बघितलं तर तीनशे पुढं माल दिसेल.
हो, तीनशे पुढे.
तुम्हाला कसं वाटतंय औषधाबद्दल काय वाटतं?
औषधाबद्दल ही औषधं कमी खर्चात जास्त फायदा आहे,
कमी खर्चात जास्त
जास्त
जास्त फायदा आहे.
फायदा आहे.
फायदा, माल जास्त सेटिंग होतोय.
आणि ते औषध सोडल्यावर बाकीचं काय वापरावं लागत नाही, बुरशीनाशक काय काय वापरावं लागत नाही, फक्त मायक्रोप्रोटीन आणि नवजीवन.
नाही काय वापर. हा
समाधान आहे पूर्ण तुमचं.
हे एक नंबर समाधान.
समाधान आहे.
पैसे जाऊन ह्याच्या आधी इतका रिझल्ट चांगला नाही,
पैसे जाऊन इतका रिझल्ट तुम्हाला मिळाला नाही ह्याच्या आधी.
आणि आता पैसे कमी जाऊन रिझल्ट चांगला
म्हणजे ह्याच्या आधी पैसे खर्चून रिझल्ट नाही, समाधान नाही.
नाही. नाही आधीच
आणि आता कमी पैसे खर्चून रिझल्ट बी आहे आणि समाधान बी आहे.
समाधान.
मित्रांनो, शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि त्यांची खुशी हाच Shiv Rudra Natural Agroची खरी संपत्ती आहे. आणि ह्या ज्या भावना आहेत ना, हा शेतकरी भरभरून मोकळ्या मनाने कॅमेऱ्यासमोर बोलायची प्रॅक्टिस नसती, पण किती म्हणजे मोकळ्या मनाने ती मला फोन करत होते. त्यांना गॅप पडला, मला वाटतं चार डोस सोडल्यावर तुम्हाला गॅपच पडला, मी येतोय येतोय म्हणून.
गॅप पडला. येस येस.
मला एक महिनाभर येता आलं नाही, लेट झालं कामाच्या व्यापामुळं. तर तरीही बागेची त्यांनी कशी सांभाळ सांभाळणूक केली आणि बागेची क्वालिटी कशी आहे बघा, प्रत्येक फळाला चमक आहे. यासाठी मी तुम्हाला गॅरंटी का देतो की तुम्हाला कळी नाही निघली, काय प्रॉब्लेम आला, बागेत मुक्काम करून कळी काढून देतो. कारण मी स्वतः बनवलेल्या औषधावर माझा पूर्णपणे विश्वास आहे आणि निसर्गाप्रमाणे चालतो. पण तुम्ही इतर काय सोडायला सांगितलं का तुम्हाला?
नाही काय तर
इतर काय सुद्धा सोडायला सांगितलं? नवजीवन मायक्रोप्रोटीन गरजेपुरतं काय लागलं नंतर कमी असेल, कोणाला युरिया सोडायला सांगतो, कोणाला साठ वीस सोडायला सांगतो. ह्याच्या पलीकडे मार्केटमधलं बाकी काहीही वापरावं लागत नाही. आणि जवळजवळ काय झाडांना दोन अडीचशे, काय झाडांना तीनशे प्लस सेटिंग आहे.
बरोबर आहे.
हाय हे काय ह्याला तीनशे प्लस आहे.
आहे की.
आणि ह्या झाडाला तीनशे प्लस सेटिंग आहे. माल तर सगळा असा मोठ्या काडीवर, लाकडावर, खोडावर,
शेंड उभा आहे तर मोकळे त्यावर लाकडावरच आहे खाली.
सगळा माल लाकडावर आहे.
आता हे ही पहा बा.
हम्म मी काय म्हणतो, शंभर ग्रॅमच्या पुढे गेली साईज सेटिंगची.
हां,
ह्याच्यात तुमच्या ह्या रानात रेकॉर्ड होणार साईज,
कालच्या वेळेस बी अपघात केलं
बरोबर, चार वाजता रेकॉर्डच जाईल. खरं आहे ते, खरं आहे हो.
साहेब. ह्या वर्षी चांगलं होईल वाटतंय.
अजून चांगलं रेकॉर्ड होईल यात साईज. कंटिन्यू त्यांनी ट्रीटमेंट चालू ठेवलेली साईज होणार. ओके,
नाही का जाऊन का नाही.
जवळ नाही असं डायरेक्ट मोठ्या लाकडावर, डायरेक्ट मोठ्या लाकडावर. आणि कळीची साईज ही बाय, ही ही जाड पडलं पाहिजे, ही लांब लचक पडले. आता ही लांब लचक पडले ह्याचा अर्थ काय, ही साईज लई मोठी होणार भविष्यात. हे बघा, इथं लगेच दाखवते, साईज मोठी होणार. केवढं पडले, जवळजवळ दोनशे अडीचशे सेटिंग असेल
होय, अडीचशे दोनशे दोनशे अडीचशे
आरामात.
अंदाज हा बरोबर आहे. तुमच्या आणि हे मोठं पाय म्हणतात है ना.
प्रत्येक फळ लंब लागा. हा, हे मोठं पडतं. अहो, आपल्या औषधाची बागाला की ओळखी त्याच्यात खालचं मोठं पडतं,
पाकळी लांब निघते.
पाकळी लांब निघते.
हम्म. ते मग फळ मोठं होणारच की साहेब, है ना.
हम्म, मग ती पहिल्यापासून बाळ जलमताना मोठं जलमलं स्ट्रॉंग, मग त्याला रोगराई अडचण येत नाही.
बरोबर आहे. पान संख्या बागाला
ह्याचा त्रास होतोय बरं का ब्रिचिंगचा, पण रिझल्ट लय भारी.
किलमजाला किलमा जमाना अपघात अपघातच चालतं सगळं.
हां हा,
बरोबर आहे.
तेव्हा हिथं या.
लाकडावर, फांदीवर.
होतोय बघा. पण ह्याला आता लय दिवस झालं ड्रिचिंग नाही.
हम्म.
तुम्ही म्हणला नाही ह्या एवढी एक मी येतो गाठण्याला गेलता तुम्ही, आहे का ध्यान?
हा हा गॅप पडला. तीन ड्रेसिंग झाली.
राजा बघ लाल आणि तो आपली दोरी बांधतोय का असे?
हिरवं फळाची पण ही साईज कशी.
हो ना हो.
आता ह्याला सुतुळी कवा बायांच्या हाताला यायची.
हा, बरोबर आहे तुमचं.
हे घरच्या घरी
किती वर्षाची बाग आहे आपली?
ही चौथं पीक आहे.
पहिलं राजा किती महिने झालं हो? सतरा का अठरा महिने झालं पहिलं.
पहिलं एकवीस महिने.
म्हणजे पाच वर्ष झालं, पाच साडेपाच हा ना माझं.
हा
इथं ऊन पडतं इथं इथं मला तरी फळांचं बघते आकार साईज कशी हिरवं. ही दांडा मोठा पाहिजे. हे इथं बरोबर आपण चर्चा करू, लक्षात येईल.
नाही धरली लाकडाची कळी धरली झाडानं बी त्या ह्याच्यामुळे.
लाकडा टोरी जोरच आहे म्हणा साहेब.
सगळं लाकडं आहे.
हा ना,
हा हा खेळत तेच आहे ना.
आणि त्यात एक कुठलं बघा,
पाकळी बाय खालची पाकळीचं अंतर हेच दिसतंय तुम्हाला. फळ आणि ही पाकळी किती मोठी आहे, हे अंतर किती आहे, हे अंतर बघा.
अहो ही बारक आहे, ही किती बारक आहे ह्याला बघा.
हम्म निघतानाच मोठं निघतंय हो.
निघताना मोठे निघते म्हणा साहेब औषध वापरल्या.
हे अंतर बघा केवढं मोठं.
हम्म हम्म बाग आपली सक्सेस कुणाची नाही जोडली.
साहेब.
हम्म.
हॅलो, हां, होय. वरनं जाऊन येतो बघून. तिथे बी येत नाही का? होय. होय का? मोटर चालू केल्या कर चालू. ठेव.
इथं जर नवजीवनचे रिझल्ट हे बघा, ही पाकळीतलं अंतर आहे का नाही, हे केवढं आहे फळ आणि हे अंतर, हे अंतर मोठं म्हणजे फळांची भविष्यातली साईज मोठी, ही टेक्निक असते. आणि फळं बघा अशी लाकडावर सगळीकडे.
नंबर नाही सांगा नाही मला. मी तुला सांगितलं आता तुझ्या भानगडी म्हणून तुला काय बोलू नाही मी. सत्यनारायण पूजा झाली हो.
अशी नारळासारखी फळं आहे ती, लंबू गोलाकार. त्या बागेत गोल आहे ती, त्या बागेत नारळासारखी आहे.
अहो, ही इतकं मोठं झालंय तरी ही म्हणते.
आणि एवढी दाट असून सेटिंग झाली.
ही लय चुकलं लागण चुकून.
बाग पाहून टायमिंगला बरोबर ना चार वेळा जरा बाग टाईट असते यांची, तुम्हाला कळते हा बघितल्यावर. ते आपण आसपास इतक्या बागा बघितल्या पण अशी बाग बघितली नाही टायमिंगला असं हो.
ही साईज तुम्ही कोणीकडे गेली बघा, ही दा कांडी केवढी खाली, ही मोठं पडलंय, फळ मोठं पडतं.
पहिल्या वर्षी मला घाबरवलं होती, मास्तर होतं आमच्या इथं, रोपच क्वालिटीच नाही म्हणून. आणि दोन तीन वर्ष बळबळ चाललं. ह्या वर्षी बघितलं तुमच्या ते वापरल्यावर कळी फुटली लांब म्हणलं रोप आहे क्वालिटी, फक्त मास्तर क्वालिटी बाबा तिथं बिघाड.
सगळं अनुभव घ्यायला लागते होय साहेब, एखादा अनुभव घ्यायला लागते एखादा मला.
अनुभव घ्यावा लागते दादा, त्याशिवाय
हा चला या
असं होत नाही. हे असं लाकडावर
पहिल्याच वर्षी घाबरवलं मला.
वडील यांचं.
लाकडावर माल आहे,
हा,
लाकडावर काय
लाकडावर माल आहे.
नाही, गेल्या वर्षी लाकडावरच होता, यंदा वर तरी ही शेंगा खाली.
हम्म.
गेल्या वर्षी सारा लाकडावर होता.
सकाळी सांगा निरूप पण तुम्ही सावडा गेलता करखमला
असं.
ती गाडगे पूजा नुसती पूजा वास्तुशांती होय, सत्यनारायण पूजा पाईपलाईन गाडगे
हा, आतली सिटी
हम्म.
कुठं ब
शूटिंग चालू इकडे.
दुसऱ्या वर्षी माझी
ते पकडे पंप नाही तिथं तिथं हो सत्य.
हम्म.
खालद सो सोलापूर हायवे ते बांधकाम केलं काय?
हां मला मी
हम्म.
बसला त्याला दोन दिवसाला आला नाही काय झालं. बरोबर आहे, देव देव काय
देवाला काय झालं काय आपलं काय दुखायचं, बैलांचं दुखतं.
आठ साडेआठ लाखाची म्हाताऱ्याने गोडी राखली आई गोडी आठ साडेआठ लाख करायचं नाही.
काय
किती कोणी गेली राव काय हे गोष्टी चार वर
आणला मग इथलं.
तीच म्हणते हो.
आलं का पाणी? पाणी आलं? येईल मोटर दोन मिनटं. हो. हं. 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 येईल येईल. फोन आला तर लक्षात नाही माझ्या. शूटिंग चालू आहे, ठेवू. हं.